ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, आपण चिल्लर हे शब्द पैशाच्या संदर्भात वापर करत असतो. जेव्हा आपण एखादी मोठी मौल्याचं नोट किंवा एखादी मोठी नोट देऊन त्या बदल्यात कमी दराचे किंवा कमी मौल्याचे सुट्टे पैसे घेतात ना, त्याला आपण चिल्लर मानतो. आणि अजून एक म्हणजे माणसाच्या संदर्भात सुद्धा चिल्लर शब्द वापर करण्यात येत आहे. ते कोणा संदर्भात करण्यात येते हे तुम्हालाही माहीत असेल. ते चिल्लर माणसे कसे असतात बघा. एक छोटंसं खेडेगाव असतंय, जास्तीत जास्त म्हणलं तरी एक 50 ते 60 घरं त्या गावात होतंय. त्याच खेडेगावात एक व्यक्ती असतो, त्याचं काम असतंय शेतमजूर करणे. एकदा शेतात काम करत असताना त्याला शरीरांतर्गत काहीतरी बिघाड होतंय किंवा कुठल्या तरी इंद्रियाला इजा होत आहे. तेव्हा डॉक्टर सांगतात, तुम्ही ह्यापुढे शेतातलं कठीण परिश्रमाचं काम सोडून द्या. त्याला चिंता होतंय, दुसरं काहीतरी करावंच लागतंय, काय करावं म्हणून विचार करून त्यांनी एक छोटीशी किराण दुकान घालायचा विचार करतो. दुकान म्हणजे ग्राहक पाहिजे, म्हणून तो पूर्वीच दुकान घालण्यापूर्वीच त्याचं बंधूंचं आणि मित्रांचं मत ऐकून घेतो, म्हणजे दुकान घालण्याचं विचार कळवतो. तेव्हा सगळेही होकार देतात. 2 बंधू असतात आणि 8 मित्र असतात. त्यांचा होकार मिळाल्यावर तो थोडंसं भांडवलमध्ये दुकान चालू करतो. पुढं काय होतंय बघा. ते 10ही जण खरेदीसाठी ह्याच्या दुकानला येतात. ह्यांचं बघून अजून 10-12 जण ह्याच दुकानला येऊ लागतात. थोड्या दिवसांनी काय होतंय बघा, ते 2 बंधू होत आहे ना, त्यांच्या मनात एक टकटक सुरू होत आहे. काय, दुकान जर असंच चाललंय तर तो आपल्यापेक्षा श्रीमंत होईल, आमच्यापेक्षा जास्त पैसे कमवेल. बघा किती कमवेल त्या खेड्या गावात. अख्खा गाव सुद्धा येऊन खरेदी केलं तरी त्याचं उपजीवनाचा खर्च येत नाही. कारण किती घर आहे तिथे, 50 ते 60. अख्खा गाव आला तरी त्याचा उपजीवनाचा खर्च निघत नव्हता. तरी त्यांना टकटक, का श्रीमंत होईल कोण? भाऊ, आपलेच बंधू. म्हणून त्यांनी कुतंत्र चालू केले. काहीतरी खोटे कारण सांगून भावाचं दुकान सोडून दुसरीकडे खरेदी चालू केले आणि येणाऱ्यांना पण काहीतरी सांगून सोडवले. भावानो, हे असले असतात चिल्लर माणसे. म्हणजे आपल्याच माणसाला जेव्हा थोडंसं फायदा झाल्यावर जे नाराज होतात ना, त्यांना चिल्लर म्हटले जातं.
असले चिल्लर जर तुमच्या जीवनात असेल तर तुम्ही काहीही चिंता करण्याचं कारण नाही, कारण चिल्लर माणसे तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा आपले कर्म खराब असतंय किंवा कर्म पापमय असतंय. कर्म चांगले असेल तर चिल्लर माणसे कितीही प्रयत्न करू दे, ते यशस्वी होणार नाही. म्हणून सांगतो, चिल्लर माणसाकडे लक्ष देऊन किंवा चित्त देऊन विनाकारण चिंता करून घेऊ नये, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.